आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी aamhi newaskar news सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. aamhi newaskar news, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ. newasa फाटा येथे अनेक दिवसांपासून गट क्रमांक बहात्तर व त्र्याहत्तर येथील चारीवरील अतिक्रमणाविरोधात नागरिकांनी न्यायालयात धाव घेतली होती. सदर प्रकरणात न्यायालयाने नागरिकांच्या बाजूने निकाल देत अतिक्रमण हटवण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. मात्र आदेश देऊनही अतिक्रमण न हटवल्यामुळे संतप्त नागरिकांनी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त तहसील कार्यालयासमोर उपोषण केले आहे.
आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी newasa तहसील कार्यालयासमोर आमच्या मागण्यासाठी आम्ही अमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या प्रमुख ज्या मागण्या होत्या की सार्वजनिक बांधकाम विभाग व मुळा पाटबंधारे यांना माननीय हायकोर्टाने दिलेल्या आदेशानुसार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत योग्य ती कारवाई करायचे आदेश दिले होते, परंतु संबंधित दोन्ही कार्यालयांनी कुठलीही कारवाई केल्याचे निदर्शनास न आल्याने आम्हाला हे उपोषणासाठी बस बसावं लागलेलं आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना हायकोर्टाच्या ऑर्डर असताना पण हे वेळोवेळी त्यांना समक्ष भेटून चर्चा करून ते टाळण्याचा मुद्दा म्हणून टाळण्याचा प्रयत्न करतायत असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हे आज सव्वीस जानेवारीच्या दिवशी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. तरी माननीय आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं, प्रांत साहेबांना निवेदन दिलं आणि फार मुख्यमंत्र्यांपर्यंत बाय पोस्ट हे सगळे आमचे निवेदन पाठवले. तरी आज सकाळपर्यंत आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी काहीही लेखी कळवलं नाही, त्यामुळे आम्हाला आज हे उपोषण करावं लागत आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहे उपोषणामधल्या प्रमुख मागण्या?
प्रमुख मागण्या अशा आहेत की रोड मध्यापासून newasa फाटा ते newasa या राज्य महामार्गाच्या मध्यापासून जे शासन निर्णय आहे का मध्यापासून सदोतीस मीटर पर्यंत सदोतीस मीटर पर्यंत सदोतीस मीटर पर्यंत त्यांची हद्द आहे आणि त्या हद्दीमध्ये सरकारी जागेमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. आमच्या त्याच्या पाठीमागच्या लगतच्या प्लॉटला आम्हाला चाळीस मीटर नंतर बांधकाम परवानगी दिलेली आहे आणि समोर सरकारी जागेत अतिक्रमण झालेलं आहे, तर ते अतिक्रमण काढण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी होती.
यानंतर तुम्ही जे मागण्याचं पत्र आता निवेदनद्वारे जे तहसीलदारांकडे दिलेलं आहे त्याच्यामधनं तुम्हाला काय सांगण्यात आलं किंवा काय आश्वासन देण्यात आलं?
आता आमची जी आता चर्चा झाली, माननीय आमदार vitthalrao langhe Patil यांनी आत्ताच मध्यस्थी करून संबंधित अधिकाऱ्यांना समन्वयाने एकत्रितरित्या आमच्या मागण्यांच्या मागण्यांबद्दल जे उत्तर संयुक्तिकरित्या उत्तर देण्याचं सांगितलेलं आहे आणि आत्ताच त्यांनी तसे संयुक्तिक त्यांची बैठक चालू आहे आणि त्यानुसार ते आम्हाला पत्र देत आहेत.
सदर उपोषण मागे घेण्यासाठी आणि नागरिकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमदार vitthalrao langhe, तहसीलदार व उपविभागीय अभियंता मुळा पाटबंधारे यांनी उपोषणस्थळी समक्ष भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. त्यानुसार लेखी आश्वासन देत एक महिन्याच्या आत कारवाई करण्याचे पत्राद्वारे सांगण्यात आले आहे. या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले आहे.